जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नव्याने विभाजित झालेल्या अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील बावन्न ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच सरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ हे पंधरा वित्त आयोगाचा पैसा खर्च न करता येत असल्यामुळे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनासाठी सात जून रोजी रवाना झाले होते. पंधरावा वित्तचा खर्च न करता येत नसल्याकारणाने धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील सरपंच यांनी मंत्रालयाच्या आझाद मैदानावर आठ जुलैपासून आंदोलनास भर पावसात सुरुवात केली आहे. निवडणूक होऊन दोन वर्ष लोटली तरी पंधरा वित्त आयोगाचा पैसा खर्च करता न येत नसल्याकारणाने अखेर सरपंचांनी मुंबई येथील मंत्रालयावर जाऊन आठ जुलैपासून आझाद मैदानावर भर पावसात आपले आंदोलन सुरू केले आहे. मागील एक वर्षापासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत असून देखील प्रशासकीय पातळीवरून त्याची दखल घेतली जात नसल्याचा सरपंचांनी आरोप केला आहे. पंधरावा वित्तचा पैसा खर्च करता येत नसल्याने विकास कामेच करता येत नाहीत. सरपंचांनी अखेर आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत निधी खर्च करण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची माहिती पंचायत राज विकास परिषद व अखिल भारतीय सरपंच परिषद यांचे आज आठ जुलैपासून मुंबई येथील मंत्रालयात जिंकलेल्या आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू झाले आहे, अशी माहिती सरपंच संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. निधी नाही तर विकास कामे कशी करणार, असा प्रश्न नव्याने विभाजित झालेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी उपस्थित केला आहे व या सर्व प्रश्नांची जोपर्यंत सोडवले जाणार नाहीत व निर्णय लागत नाही तोपर्यंत मुंबई येथील आझाद मैदानावर पावसाळी अधिवेशन सुरू असेपर्यंत व निकाल मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा सरपंच संघटनांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. कोणाच्या बापाची नाही, कोणाच्या बापाची नाही, कोणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
जिंदाबाद जिंदाबाद. करो पुरी करो. नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज नंदुरबार जिल्ह्यातील साधारणतः तीस ते पंचेचाळीस सरपंच आणि त्यांच्यासह संबंधित गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील ग्रामस्थ असं मिळून साधारणतः आम्ही शंभर ते एकशे दहा नंदुरबार जिल्ह्यातील सरपंच गा-, गावकरी ग्रामस्थ गेल्या दीड वर्षापासून आम्ही शासनाकडे जो ग्रामपंचायतचा पंधरा वित्त आयोगचा निधी आहे तो निधी खर्च व्हावा म्हणून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्या प्रश्नाला अजूनपर्यंत कुठलाही मार्ग किंवा सकारात्मकपणे सरकारने आम्हाला सांगितलेला नाही आणि तो पैसा तसाच खात्यावर पडून आहे. त्यामुळे आमच्या ग्रामपंचायतमध्ये गेल्या दीड दोन वर्षापासून कुठल्याही लोकांच्या हितासाठी विकासाचे कामं झालेले नाही आणि ही बाब आम्ही वेळोवेळी शासनाच्या निदर्शनात आणून दिली. जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन उपोषण केले आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तिथून आम्ही मंत्रालयाला हे संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पाठपुरावा केला, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि आज एवढ्या लांबून आदिवासी बहुल क्षेत्रामधनं येऊन आम्हाला मुंबई येथे आझाद मैदानामध्ये या मुसळधार पावसामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागत आहे. या गोष्टीसाठी मी या सरकारचा पहिले जाहीरपणे मी निषेध करतो. आम्ही फक्त सरपंच म्हणून आलो नाही, तर आम्ही त्या जिल्ह्यातले बावीस सरपंच आहे आणि त्या बावीस गावातील जे पण बावन्न गावातील जे पण लोक आहे त्यांचे आम्ही प्रथम नागरिक आहे. आणि अशी बाब असताना या मुद्द्याला कोणीही हात घातला नाही म्हणून जिल्ह्यातील एकाही प्रतिनिधीने आम्हाला सहकार्य केलं नाही, त्यांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही या मुसळधार पावसामध्ये आझाद मैदान येथे आमचं आंदोलन सुरू राहणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा,
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
पंधरा वित्त आमचा हक्काचा,
कुणाच्या बापाचा
पंधरा वित्त आमच्या हक्काचा,
नाही, कुणाच्या बापाचा.
या सरकारच्या.